नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. पेणमध्ये जल्लोषात तिरंगा रॅली संपन्न. हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत पेण तालुक्यात ग्रामीण भागामध्ये ग्रामपंचायतमध्ये ध्वजारोहण करून सर्वत्र हर घर तिरंगा अभियानाची सुरुवात केली. तर शहरामध्ये आज पेण नगरपालिका अधिकारी कर्मचाऱ्यांनी तिरंगा बाईक रॅली काढली. ती पेण शहरात सर्वत्र फिरली. यामध्ये नगरपालिकेचे मुख्याधिकारी जीवन पाटील यांच्यासह अधिकारी व कर्मचारी सामील झाले होते. त्याचप्रमाणे पेण भाजपमार्फत देखील घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धपुतळ्याला पुष्पहार घालून रॅलीची सुरुवात केली. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून पुढे महावीर मार्ग, कौंडालतळा, पंका पाटील चौक, नरदास चाल, हुतात्मा वीरभाई कोतवाल चौक तसेच तिरंगा रॅलीची सांगता नगरपालिका कार्यालयासमोर झाली. या रॅलीमध्ये आमदार रविशेठ पाटील, जिल्हा परिषद माजी अध्यक्षा ॲडव्होकेट निलिमा पाटील, जिल्हा परिषद सदस्य DB Patil, Prabhakar Mhatre तथा हरिओम, माजी नगराध्यक्षा प्रीतम पाटील, किसान जिल्हा अध्यक्ष परशुराम पाटील, तालुका अध्यक्ष संजय डंगर, तालुका अध्यक्ष विजय पाटील, मुरलीधर भोईर, अमित पाटील, चंद्रकांत पाटील, प्रभाकर पाटील, कमलाकर मोकल, राजन वाडेकर, साकिब मुजावर यांच्यासह नगरसेवक, सरपंच, विद्यार्थी वर्ग सामील झाले होते. ही तिरंगा रॅली यशस्वी करण्यासाठी भाजप युवा मोर्चा अध्यक्ष स्वप्नील म्हात्रे यांनी मेहनत घेतली. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.